नमस्कार. आज ज्या ठिकाणी आपण आलेलो आहे तर मुंबईला जाण्यासाठी सगळे मराठे पूर्ण तयारीनं अ, मुंबई या ठिकाणी जाण्यासाठी निघालेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येकाच्या मनामनात आणि मराठ्यांच्या हृदयात अ, जी गोष्ट आहे ती म्हणजे मराठा आरक्षण. त्या ठिकाणी आपण बघू शकतो की तिकडं म्हणजे या रस्त्याने जाताना आता या ट्रॅक्टरमधून सगळी तयारीनिशी सगळे मराठे निघलेले आहे. आणि Jarange patilांनी ज्याप्रमाणे सांगितलं की आम्ही मुंबईला जाणार आणि मराठा आरक्षण घेऊनच येणार. शासनाने ज्या प- प्रमाणे मराठा आरक्षणासंदर्भात की आज देणार उद्या देणार आणि ज्या मराठा समाजांचा आतापर्यंत ज्या सगळ्या राजकारणी मंडळींनी वा- उपयोग करून घेतलेला आहे आणि ज्या वेळेस मराठा आरक्षण द्यायची वेळ आली तर तारीख पे तारीख तारीख पे तारीख देत आहेत. तर आता या ठिकाणी सगळे मराठा बांधव एकवटलेले आहे आणि मुंबई या ठिकाणी जाण्यास निघालेले आहे आणि सगळ्या तयारीनिशी आहे. तर आपण त्यांनाच काही प्रश्न विचारू की नेमकी तुमच्या मनात काय भावना आहे अ, मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल आणि तुम्ही मुंबईला जाण्यासाठी निघालेले आहे तर काय सांगाल सर, काय सांगाल?
दादा, आता आम्ही सारा बारदाना घेतला संघ.
बरोबर.
शेगडी, गॅस बीस, म्हणजे धान्य पिठा सगट, मिठा सगट, कोळपाट, बेलणे, हे आता जेवढे कुटुंब आणले संघ हे.
सगळं घेतलं. बरोबर.
हा, आणखी पाच पन्नास लोक आमचे मागून येणार. हा, ते मागून आले का ते तिथं सोय करू आले आमची.
बरोबर.
आणि आता आम्ही काय करणार, पाटील जसं होणार तसंच करणार.
समज.
आणि आता मुंबईतून यायचं मागं त्याचा विषय सोडून देणे सरकारनं.
बरोबर.
खरं आहे का खोटं आहे आपलं?
खरंय खरंय.
हा, तर सरकारनं त्याचा विषय सोडून द्यायचा. म्हणजे आता यायचं घरच समजून चालायचं मुंबई.
जो हा
बरोबर बरोबर.
आता जवार भेटत नाही तवार मुंबईहून तर काही मागं येणार नाही लोक.
बरोबर.
हे सारं बारदाना सगळं हे टाप वाहन जे हे वाहन आमचं घ- घरचं आहे, शेतकरी वाहन आहे, घरचं आहे.
बरोबर. बरोबर.
म्हणजे याचं काही टेन्शन नाही आम्हाला. हे बारा महिने राहिलं का आणि चार महिने राहिलं का हे तिथंच.
बरोबर. तिथंच राहणार.
हा, तवार आम्ही मागं फिरत नाही.
बरोबर. तुम्ही सगळे एकाच गावचे आहात?
सर एकाच गावचे, लोणार भायगाव.
काय सांगाल
असा
बोला बोला सर.
अ, आम्ही आता पाटलाच्या अ, पाठिंबाला देण्यासाठी मुंबईला जात आहोत आणि जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत माघार काही आम्ही घेणारच नाही, कारण की आम्ही संपूर्ण तयारीनिशी चाललेलो आहे आहोतच. सगळं आमचे खाण्यापिण्याचे हो, आम्ही अ, स सगळं आम्ही आपण जेवढं लागणारं साहित्य आहे, आमचे अ, कपडे वगैरे, बॅग सगळं भरलेले आहे, का धान्य खाण्याची व्यवस्था सगळी, गॅस वगैरे सगळी पूर्ण अ, शिदोरी सगळी सोबतच घेतलेली आहे आम्ही.
तुम्ही कशी तयारी केली सांगू शकता? म्हणजे सगळ्यांनी काय काय तयारी केली पाहिजे?
आणि किती दिवस लागले तरी आम्ही माघार आमची नाही जोपर्यंत आरक्षण भेटत नाही. हे सरकारने आमचा खूप छळ लागला लावलेला आहे मराठा समाजाचे. दिवसेंदिवस झाले, लगातार सात महिने झाले, पा ही तारीख ढकलत चाललं आहे पुढे. च- आई अजून दोन चार दिवस वेळ देता. आम्ही असे करून सात महिने सरकारला वेळ दिलेला आहे, पण त्यानं काहीच आमच्या याच्यावर म्हणजे अ, विचार केलेला नाही. आमचं एक यूज केल्यासारखं म्हणजे झालेलं आहे त्यांना की एक दिशाभूल केलेली आहे एक मराठा समाजाची. त्यामुळं आता माघार नाही. आम्ही Jarange patilचं पूर्णपणे सम सर्व मराठा बांधवाचा पाठिंबा, जाहीर पाठिंबा आहे आणि जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मैदान सोडणार नाही.
किती महत्त्वाचा मुद्दा आहे की आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला या ठिकाणी दिसून येते की जितक्या पण गाड्या असतील आणि मुंबईला जाण्यासाठीच नाही तर आतापर्यंत आरक्षणाचा जेवढा पण मुद्दा निघाला त्याच्यात एक सगळ्यात महत्त्वाचा एका छोट्या मुलापासनं एक म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळ्यांचा म्हणजे प्रामुख्याने सहभाग आहे. आता हा मुलगा बघा, याचं शिक्षणाचं वय आहे, हा मुलगा तुम्हाला दिसतोय, हे सर दिसतंय तुम्हाला, हा बघा आपल्याच, हा दादा आपल्याच वयाचा आहे, आपल्याच वयाचा आहे. कारण का की आपण शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी आतापर्यंत शेतात किती मेहनत केली, पण आणि शिक्षणाचा जर प्रश्न आला, आरक्षणाचा जेव्हा पण मुद्दा येतो की सगळ्यांना सारखे टक्के रात्रंदिवस एक मुलगा अभ्यास करतो आणि ज्यावेळेस त्याचं इंजिनिअरिंग मेडिकल सारख्या ठिकाणी नंबर लागत नाही तर खूप म्हणजे आत्महत्या करतात मुलं,
बरोबर. हो, सर्वसामान्य शेतकरी लोक आहोत आम्ही, आम्हाला अनुभव आहेत आम्ही, कारण की इतकं शिक्षण घेऊन आमच्या मुलाला काहीच नाही, मग कुठे भरतीचा पण म- निघत लागत नाही. इतक्या टक्केवारी घेऊनही मराठा समाजाला प- आरक्षण याच्यापासून शि- म्हणजे नोकरीपासून वंचित आहेत.
वंचित राहत.
अ, कुठे शिक्षण ब- बाहेर गावी गे- शिक्षण घ्यायचं जातात, लाखो रुपये फीज आहेत. इतर इ- इ- थोड्या लोकांना गरीब म्हणजे शक्य होत नाही गरीब शेतकऱ्याला इतकं फीज भरणे, एक लाख रुपये फीज शिक्षण भर, मग त्यामुळे आणि पर्सेंटेज घेऊनही शक्यतो निवड होत नाही नोकरीचं याच्यामध्ये. तर बस त्यासाठीच
काय सांगाल सर?
सर मा म्हणजे माझं पण तुम्हाला सांगतो, या आरक्षणामुळे माझं पण शिक्षण अपूर्ण राहिले. बी मेकॅनिकल इंजिनिअरिंगला होतो, पण काय करू, पैशाचं तडजोड होऊ शकली नाही, त्याच्यामुळे मी अर्ध इंजिनिअरिंगचं शिक्षण सोडून येईल आहे.
स्वतः स्वतः मी एम ए ग्रॅज्युएशन कर चालू आहे मग.
कारण की लाख रुपये एवढे भरू शकत नव्हते घरचे.
बरोबर. या शेतकऱ्यांच्या
लाख रुपये फीस होती सर माझी, मी भरू शकलो नाही.
हा आपल्या म्हणजे एक लाईव्ह उदाहरण देत आहे की म्हणजे ते स्वतः सुशिक्षित असून फक्त आरक्षणामुळे, स्वतः पैसे नसल्यामुळे आणि आरक्षण नसल्यामुळे ही अशी परिस्थिती आलेली आहे. आणि हीच प्रत्येकाच्या मनात म्हणजे पोटतिडकीने भावनिक काम आणतात ते प्रत्येक मराठा बांधव.
आमचे आई आई वडील शेतमजुरी करतात, आम्ही शेती करतो, तर मग एवढं शक्य होत नाही ना की की कुणाची फीस एक दीड लाख रुपये भरणं शक्य नाही.
कारण
मग का का असं करताय मराठा समाज अन्याय करतंय सरकार? का का कळत नाही आम्हाला? त्यांच्या भावना आमच्या शेतपर्यंत का पोहोचत नाही, त्यांच्यापर्यंत सरकारपर्यंत का पोहोचत नाही? मराठा समाजाचे विद्यार्थी का असं नुकसान करताय? आम्ही आज मी सुशिक्षित ग्रॅज्युएशन आहे, मा माझं मी आज स्वतः घरी आहे, बेरोजगार आहे, मला नोकरी मिळत नाही आहे, काय प्रयत्न करून कुठे का असं करताय सरकारचं?
म्हणजे सरकार असं आहे की एका रात्रीत निर्णय बदलतंय आणि काहीतरी वेगळंच करतंय.
एवढंच मागणं आहे आमचं. हो
आता बघा इकडे सगळे मराठा तरुण दिसतंय आपल्याला आणि असं नाही की प्रत्येकाच्या घरी सगळं काही सोडून निघाले ते, असं नाही की म्हणजे त्यांना काही काम नाही म्हणून चालले, परंतु आणि काही हौस पण नाही जाण्याची, ही ही हृदयापासून त्यांना पोट तिडकीने ते का जात आहे एवढी.
हो. अहो, आज आज सरकारनं निर्णय घेतला तर आम्ही इथूनच ट्रॅक्टर असे गुलाला घेऊन रस्त्यानं व- वा- वाजत गाजत वापस जाऊ शकतो किंवा एक एन्जॉय करू आम्ही मराठा समाज सगळे म- बांधव सगळे. फक्त सरकारनं आमचा एक एवढं अ, अ, मनावर घ्या आणि एक मराठा, लाख मराठा,
ठीक आहे.
एक मराठा,
एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा,
करेंगे या मरेंगे,
हम सब जरांगे करे,
जरांगे, हम सब
करेंगे या मरेंगे,
हम सब जाएंगे.
जरांगे, लाख मराठा.
एक मराठा, चलो मुंबई.
चलो मुंबई.
चलो मुंबई.